जसं तुम्ही म्हणलात की पूर्वीच्या काळातले अरेंज मॅरेजेस जास्त टिकायचे आणि लव्ह मॅरेजेस टिकत नव्हते. अरेंज मॅरेजेसमध्ये जी रिस्पॉन्सिबिलिटी असते ना, दोन फॅमिलीज एकत्र येतात, की लोकं इन्वॉल्ड असतात ना, की तुमच्या डोक्यामध्ये हे लग्न तोडायचं ऑप्शनच नव्हतं. पूर्वी डिवोर्स ही कॉन्सेप्टच नव्हती आपल्याकडे, की एकमेकाला आपण सोडू शकतो ही कॉन्सेप्टच नव्हती. त्यामुळे काय होतं, तुम्ही एकमेकानुसार स्वतःला मोल्ड करून घ्यायचे. नवरा बायको एकमेकाच्या सवयीनुसार स्वतःमध्ये चेंजेस करून ते रिलेशनशिप खूप सुंदर बनवायचे. लव्ह मॅरेजेसमध्ये कसं असतं, मी असा आहे, मी अशी आहे, आम्हाला असं वाटतंय नवीन नवीन आता की आम्ही एकमेकासाठी सुटेबल आहोत. सो लग्नानंतर काय होतं, जेव्हा खटके उडायला लागतात, फॅमिलीकडनंही सपोर्ट नाही मिळत, नातेवाईकांकडनं सपोर्ट नाही मिळत, समजावून सांगणारे कोणी नसतात. जे लोक लव्ह मॅरेज करतात त्यांचा एक फिक्स्ड माइंडसेट असतो ना की नाही, माझा पार्टनर निवडायसाठी मी केपेबल आहे. त्यामुळे ती लोकं बाहेरून सजेशन घ्यायच्या माइंडसेटमध्येच नसतात. आणि त्या केसमध्ये मग काय होतं, लोकं इन्व्हॉल्व होत नाही आणि यांच्यातले प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही आणि मग एकमेकाला देतात सोडून. तर मला असं वाटतंय, जर तिथे तुम्ही तितकी मॅच्युरिटी दाखवली की जरी मी लव्ह मॅरेज केलं तर it is my responsibility to make sure that it works. Getting separated is never an option for us. He mindset जेव्हा असेल, आपोआप तुम्ही स्वतःमध्ये चेंजेस कराल किंवा समोरच्यामध्ये आपोआप चेंजेस होतील आणि तुमचं लग्न आपोआप टिकेल. पण जेव्हा तुम्हाला असं असतं ना की हां, मी सोडू शकतो किंवा सोडू शकते, त्यावेळेस ते टिकायचे चान्सेस फार कमी होतात. तुम्ही एफर्ट टाकायला सोडून देणार ना, तुमच्याकडे ऑप्शन असतो सोडायचा. पूर्वीच्या लग्नांमध्ये सोडायचा ऑप्शनच नव्हता, त्यामुळे ते लग्न टिकायचे.